सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत कणकवली आणि सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशनच्या इथं रोजच्या रोज साफसफाई केली जाते, तसंच झाडांना वेळच्या वेळी पाणी देखील दिलं जातं. आज रोजी कणकवली इथं रेल्वे स्टेशन पाहण्यासाठी मुलांची सहल आली होती. कणकवली रेल्वे स्टेशन हे कणकवली शहराच्या मध्यवर्ती भागात आहे. हे ठिकाण पर्यटन केंद्र म्हणून सध्या विकसित झालंय. त्याचाच भाग म्हणून रोज सायंकाळी रेल्वे स्टेशन परिसरात मोठ्या प्रमाणात लोक येत असतात. विशेष म्हणजे आज विद्यार्थी वर्गांची शैक्षणिक सहल येऊन गेली. रेल्वे स्टेशनच्या या परिसराचं सौंदर्यीकरण झालं असल्यानं सार्वजनिक बांधकाम विभागाचं सर्वत्र मोठ्या प्रमाणात कौतुक होतंय.